हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे वसुबारस आणि वसुबारसेच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर हे जी झाडं आहेत ना, तर म्हणलं चला दीपावलीच्या निमित्ताने तर मला तुळ तुळस पण लावायची होती, बऱ्याच दिवस झालं ती राहून गेली होती.
हो.
आणि दीपावलीच्या निमित्ताने म्हटलं चला आज घरी पण आहे, थोडंसं दुसरं पण काम होतं ते पण करूया आणि हे पण करूया, म्हणून हे कामं मी आवराय घेतलेली आहे. ते बघा झाड उचललेलं आहे मी, तिथे थोडीशी माती आहे आणि मातीवरती ह्या मुंग्या किती सैरभैर पळत आहेत, थोडीशी अंडी घातलेली आहेत आणि त्यांचं म्हणजे एकदम असं वाटतच नाहीत की ह्या मुंग्या आहेत, काहीतरी शेतातलं चित्र हे केल्यासारखं, रेकॉर्ड केल्यासारखं वाटत आहे. तर बघा ना किती म्हणजे एकदम थोडंसं ह्याला फास्ट केलेलं आहे मी, एक म्हणजे एकदम स्लो नाही घेतलेलं. तर असो त्यांचं ते कामच आहे. मुंग्या म्हणजे एकदम शिस्तीतला शिस्तबद्ध प्राणी म्हटलं तर मुंग्या येतील माणसापेक्षा सुद्धा. आणि मी काय केलं मग, ही तर दोन तीन झाडाची जागा मी केली होती. ते शेवंतीचे जे झाडं आहेत ना त्याला फुलं खूप छान येतात, त्याच्यासाठी मी ती जागा केली होती. झाडं खूप बहरून आले होते पण त्या झाडांना फुलंच आले नव्हते, म्हणून मी काय केलं ते झाडं उपटून काढले. म्हणलं खाली ठेवणार पण नाही तर, कारण झेंडूची जी झाडं आहेत ना त्याला मस्त कळ्या फुलं येत होते. तर येता जाता मुलं म्हणा, गाड्या वगैरे पण येतात जातात तिथून, तर व्यवस्थित कोणी ठेवणार नाही, म्हणून मी फुलांची झाडं खाली लावायचं कॅन्सलच केलं आणि व्यवस्थित आपली जशी पहिली होती तशी तुळस लावून घेतलेली आहे. तिथली माती थोडीशी काढलेली आहे आणि ह्या जास्वंदाच्या झाडाला टाकलेली आहे. थोडंसं शेणखतसुद्धा मी खालती जी माती होती ती थोडीशी उकरून घेतली, म्हणजे थोडासा भुसभुशीतपणा जो आहे तो झाडाला यायला पाहिजे म्हणून. आणि त्यावरती थोडं थोडं शेणखत टाकलेलं आहे, जास्तीचं नाही, एक एक मुठच टाकलेलं आहे आणि त्याच्यावरून पुन्हा माती टाकलेली आहे. तर हे म्हणजे खाली माती, वरती थोडंसं शेणखत आणि वरतून पण माती, असा थोडासा थर म्हणजे जो आहे ना तो टाकलेला आहे. आता बघूया त्याला कसा रिझल्ट भेटतोय तो. आणि ही जी माती आहे काढून ती जास्वंदाच्या झाडाला मी टाकलेली आहे. आणि तुळस जी आहे ती एकदम एका साईडला होती, ती दिसत पण नव्हती व्यवस्थित. तिथं थोडंसं पुदिन्याची सुद्धा हे आलेलं होतं, फांदी एक आलेली होती. तर मी काय केलेलं आहे ते सर्व म्हणजे थोडंसं मिळून घेतलं, म्हणजे कमी जागेमध्ये केलं आणि ती व्यवस्थित माती वगैरे लावून तुळस लावून घेतली. त्याचबरोबर ही थोडीशी माती जी आहे आपण तुळशीला पाणी घातल्याच्या नंतर किंवा पाऊस आल्याच्या नंतर ज्यावेळेस जास्त पाणी पडतं ना त्यावेळेस ते पाणी खाली येत होतं, म्हणजे तुळशीतून बाहेर येत होतं. त्याचबरोबर त्या पाण्याबरोबर मातीसुद्धा बाहेर येत होती, म्हणून मी तिला थोडंसं जे आहे ना सारून घेतलेलं आहे, जेणेकरून ते तुळशी वृंदावनासारखं दिसावं आणि त्यातली माती वगैरे सुद्धा खाली येऊ नये म्हणून. तर असं वृंदावन काही असं नसतं आणि ते तेवढं दिसणार नाही आहे, पण एक आपलं एक साध्या टाईपमध्ये थोडंसं व्यवस्थित त्याला सारून घेतलेलं आहे.
मी असं केलं आणि ती बाहेर आली.
डाऊन आहे त्यो. तर अशा प्रकारे हे थोडंसं म्हणजे ह्याला खूप दिवसाच्या नंतर ह्या कामाला मुहूर्त लागलेला आहे, कारण बऱ्याच दिवस झाले मी ह्यांनासुद्धा म्हणत होते की झाडांना आपल्याला खत घालायचं आहे, थोडंसं झाडं कोमेजून गेल्यासारखे झालेले आहेत.
हात नको लावू तिथं. ए ते बघ ते खाली येईल. म्हणजे काय असतंय?
तर ह्यांनी काही मनावर, हे कधीच मनावर घेत नाहीत अशा गोष्टी, त्यामुळे ते मलाच करावं लागलं.
हा तिथं दिवा लावू आपण.
म्हटलं चला आता मला वेळ भेटला तर मीच करून टाकते, म्हणून मग मी त्या झाडांना व्यवस्थित मातीसुद्धा दिली, कारण मातीशिवाय झाडं व्यवस्थित येणारच नाहीत.
थोडस एक हा. काय नाही.
म्हणून म्हटलं आपण हे काम आज करूनच टाकूया. आणि आज गाई गोऱ्याच्या बारशी, आम्ही गाई गोऱ्याची बारस म्हणतो ह्याला आणि वसुबारससुद्धा म्हणतो.
हम्म.
तर त्यानिमित्ताने आपली तुळस लावायला छान असा मुहूर्त लागला आणि म्हणतो ना दारी तुळस सजली म्हणता येईल आज त्या पद्धतीने.
असं वाटेल एक किल्ला बनवायला तर आपण. किल्ला बनवायला तसं वाटेल.
असं एवढं म्हणजे एकदम डिटेल स्लोमध्ये नाही दाखवलं मी, कारण हा जो व्हिडिओ आहे तो प्रतीक्षानं घेतलेला आहे, कसा पण घेते ती व्हिडिओ व्यवस्थित एवढा घेत नाही आहे. तर असं झालेलं आहे बघा, मस्त छान दिसत आहे.
हे बघ हे.
पण ती म्हणती मला किल्ल्याचं फिलिंग येतं इथं, कारण मुलं लहानपणी खूप किल्ला वगैरे बनवायचे, पण आता नाही बनवत आहेत.
मी काय व्हिडिओ काढायला काय करायला काय नुसतं बघायला.
मलाच बघायला म्हणून कसा निघाला त्याच्याकडे काय नाही लक्ष आहे का नाही.
<laughs> हा.
बस झालं, बस.
ती हिट नाही पडली पाहिजे बस.
हम्म?
ती हिट नाही पडली पाहिजे.
नाही पडू आता.
थांब ना. त्यांचे अंडे बघ ना वरती.
इथं थोडीशी झाडाची कटिंग मी करून घेतलेली आहे, कारण झाडं पुन्हा व्यवस्थित फुटावं म्हणून. तर चला, झाडं काही जास्तीचे नव्हते, आपले दोन तीन आहेत, त्याचीच थोडीशी मशागत केलेली आहे, कारण हे खूप दिवसाचं राहिलेलं होतं, ते काम आज माझं पूर्ण झालेलं आहे. आणि गुलाबाच्या दोन्ही पण झाडांची मी पहिलीच कटिंग करून ठेवलेली होती, फक्त आता जास्वंदाच्याच झाडाची केलेली आहे. जास्वंदाचे दोन आणि गुलाबाचे दोन, हे चारच झाडं माझ्याकडे आहेत. झेंडूचे होते, त्याला भरपूर फुलं वगैरे आले, कळ्या आल्या, त्याच्या फुलांचा यूज पण झाला. आणि नंतर ते फु झाड मी त्याच्यावर आळी पडली होती, सगळे पानं वगैरे खाऊन घेतले होते त्या आळीनं, त्यामुळे ते झाड जे आहे ते मी उपटून फेकून दिलेलं आहे. असो, प्रतीक्षानं देव सगळे स्वच्छ केलेले आहेत, पण तिनं काय केलं, पितांबरीने घासून घेतलेले आहेत, पण देव स्वच्छ केलेले आहेत. असं आता मुलं प्रत्येक वेळेस आपल्यासारखंच करतात असं नाही, स्वच्छ केले तिनं पण थोडे वेगळ्या पद्धतीनं केलेले आहेत. आणि सगळे देवाचे जे कपडे आहेत, आसन वगैरे आणि त्यांचे घालायचे कपडे वगैरे जे आहेत ते वस्त्रासहित आणि हारासहित तिनं धुईला टाकलेले आहेत. तर ते सगळे मी धुवून घेतलेले आहेत. हाराला जास्त धुतलं तर त्याचासुद्धा फिनिशिंग जी आहे ती थोडीशी निघून जाते, त्याला काही जास्त नसते, पण थोडंसं पाण्यामध्ये जास्त त्याचं हे झालं की ते पण निघून जातं. आणि कपड्यांचा पण बघा किती कलर गेलेला आहे, कारण आता ह्याला दोन चार वर्ष होत आलेले आहेत. आता चांगले दोन तीन आसन जे होते ना त्यांचा सगळ्यांचाच कलर गेलेला आहे. आता ह्या वर्षी नवीन पण आणलेला आहे मी, कारण आपण थोडंसं कधी गरम पाण्यात कधी गार पाण्यामध्ये, भले त्याला दगड नाही लावत, ब्रश नाही लावत, पण तरी पण व्यवस्थित चोळतो तर त्याचं ते वेलवेट असतं त्याला, तर ते थोडंफार निघून जातंच. तर असं हे मागून जे डस्टर धुतलेलं आहे मी, त्या डस्टरमध्ये बघा पूर्ण जे आहे ते गंधाचंच पाणी निघालेलं आहे. जसं की ते चंदनाचा कलर जो आहे ना त्या पद्धतीचं दिसले दिसत आहे. कारण काय तर हे झालेलं आहे. हे जी डस्टर आहे ते मी फक्त देव पुसायलाच केलेलं आहे, त्यामुळे ते देवाचंच आपलं डस्ट कलर जो आहे ना चंदनाचा वगैरे तोच लागलेला आहे. तर असं लगे लगे हात काय केलेले आहे ते कपडे स्वच्छ पाण्यातसुद्धा मी पिळून काढलेले आहेत. आणि आत्ता जे पांढरे दोन कपडे दिसले तुम्हाला ते आहेत ह्याचे, मी ते चपात्यावर वगैरे दुरडीत वगैरे टाकायला केलेले आहेत, पण खूप तेलकट झाले म्हणून गरम पाण्यामध्ये निरमा टाकून त्याला मी भिजत घातलेला आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर चला अशा प्रकारे सगळे कपडे आणि देवांचे म्हणजे तोरण वगैरे जे आहेत ना ते मी अगोदरच धुवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर प्रतीक्षानं आज देव्हारा स्वच्छ केला त्या आणि देवही स्वच्छ केलेले आहेत. हे काम जर आपण सणामध्ये करायला घेतलं तर मग हे काम आपल्याला दुसरं काम करायला वेळ भेटत नाही आणि खूप मग उशीर होत जातो आणि आपल्याकडे तेवढा वेळही नसतो. तांदूळ जे आहेत ते मी भाजून घेत आहे. हे बघा ह्याच्यामध्ये तांदूळ ठेवलेले आहेत आणि हे भाजणं चालू आहे. आणि इथं मी घेतलेले आहेत. तुम्हाला वाटी ठेवून दे, वाटी घे का इकडं, वाटीनं प्रमाण सांगते जरा. ह्या वाटीनं आठ वाट्या तांदूळ आहेत, आठ वाट्या, आणि हे चार वाट्या डाळ आहे, दोन वाट्या ही डाळ आहे. याचं प्रमाण मला खूप जास्त वाटत होतं कारण तांदळाचं प्रमाण हे बरोबर आहे, पण मी तो थोडं थोडं कमी घेतलेलं आहे जरा, कारण हे घेतलेलं आहे तीन वाट्या, ही घेतलेली आहे एक वाटी आणि थोडीशी वरती घेतलेली आहे. एक वाटी हा साबुदाणा घेतलेला आहे, एक वाटी ही उडदाची डाळ आहे आणि अर्धी वाटी हा साबुद पोहे आहेत आणि जिरे घेतलेले आहेत बघा ही एवढे की आहे, पण बाबा संपलेला आहे. आता स्किप करेल नाही तर मग झाला भेटला टायमावर तर टाकेन सुद्धा. तर चला अशा प्रकारे ही भाजणी आता सगळी आपल्याला काय करायची आहे, व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. थोडीशी कमी गॅसवर भाजायची आहे, मला जास्तीचं भाजायचं आहे म्हणून मी थोडा गॅस फुलच केलेला आहे, पण लगेच तांदळाचा कलर जो आहे ना तो लालवट येतो जास्त भाजत गेले की. असे पांढरे पांढरे तांदूळ झाले की काढून घ्यायचे आपल्याला. एवढी गरमी होती ना, खूप ऊन पडले, खूप जास्त गरम होते. सगळं साहित्य वगैरे कसं पडलं राडायचं. दीदी तर चला, एक डाळ भाजत भाजत मी काय केलेली आहे, उडदाची जी डाळ आहे ना थोडीशी फटकून घेतलेली आहे, कारण त्याच्यामध्ये थोडंसं काळा काळपटपणा जास्त आहे आणि टरकलं म्हणजे वरचं टरफलं असतं ना ते मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ते काही जास्तीचं निघलेलं नाही आहे. मी त्याला काही थोडंसं तेल पाणी लावून आपण जर थोडंसं कुटून घेतलं असतं ना तर निघलं असतं, पण मी ते पण नाही केलेलं. व्यवस्थित फट फक्त फटकून घेतलेलं आहे. म्हणलं सगळ्या दळणामध्ये हे सपादून जाईल आणि ह्याचा काही कलर पांढरा वगैरे आपल्याला नसतो करायचा, त्यामुळे त्याचं एवढं टेन्शन नाही घेतलं. चला, इथं भाजणी वगैरे माझी भाजून झालेली आहे.
चला, माझी भाजणी जी आहे ती भाजून झालेली आहे.
प्रतीक्षानं काढलेली आहे वसुबारसेची रांगोळी. तर चला, मी इथे व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.